नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बुधाचे होणारे राशी परिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचरीचा प्रभाव या संदर्भातील ज्योतिषीय माहिती जाणून घेणार आहोत. बुध हा ग्रह ज्योतिषशास्त्रामध्ये युवराज मानला जातो. असा हा युवराज बुध दिनांक 27 फेब्रुवारी 2025 रोजी रात्री 11:42 आपली सध्याची कुंभ राशी सोडून मीन राशीमध्ये प्रवेश करत आहे आणि येथे त्याचे वास्तव्य हे 7 मे 2025 पर्यंत असणार आहे. हा कालखंड बुधासाठी फार मोठा कालखंड आहे, कारण बुध हा ग्रह साधारणतः एक महिन्याच्या आतच आपले राशी परिवर्तन करत असतो. परंतु यावेळी मात्र बुधाचे हे वास्तव्य एका राशीत हे तब्बल 69 दिवसांसाठी असणार आहे आणि हा कालखंड फार मोठा आहे. या कालखंडामध्ये दिनांक 15 मार्च 2025 रोजी हा बुध वक्री अवस्थेत जाणार आहे आणि त्याचा हा वक्र कालखंड 7 एप्रिल 2025 पर्यंत असणार आहे आणि त्यानंतर पुन्हा मीन राशीमध्येच हा बुध मार्गी होणार आहे. व्यापार, media, communication, commodity, share market, bank, research field, marketing, गणित आणि विद्यार्थी वर्गावर बुधाचे प्रभुत्व असते. तसेच विशेषत्वाने बुध हा ग्रह वाणीचा देखील कारक आहे आणि असा हा बुध प्रत्येकासाठी मोठा महत्त्वपूर्ण ठरतो, कारण आपण आपल्या वाणीमुळेच आपले व्यक्तिमत्व चांगले अथवा वाईट असे घडवत असतो. असे हे बुधाचे राशी परिवर्तन प्रत्येक राशीसाठी कोणते राशीफल घेऊन येत आहे याची आज आपण येथे चर्चा करणार आहोत. हे राशीफल आपल्या चंद्रराशीवर आधारित आहे. ज्यांना आपली चंद्ररास माहीत नाही अशांनी हे राशीफल आपल्या नामराशीनुसार पाहावे. राशींच्या क्रमानुसार सर्वप्रथम मेष राशीची माहिती जाणून घेऊया. मेष राशीसाठी बुध हा ग्रह तृतीयेश आणि षष्ठेश आहे आणि गोचरीने तो व्ययभावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. येथे शुक्राशी त्याची युतीयोग होणार आहे आणि शुक्र हा उच्चेत असणार आहे. विदेश प्रवास करणाऱ्यांसाठी हा कालखंड चांगला आहे आणि जे कोर्ट कचेरीशी संबंधित काम करत आहेत त्यांच्यासाठी हा कालखंड मनासारखी सफलता मिळवून देणार आहे. परंतु प्रेमीजनांसाठी मात्र हा कालखंड फारसा अनुकूल असलेला दिसत नाही. या कालखंडामध्ये मेष राशीच्या जातकांनी आपल्या गुप्त शत्रूंपासून सुद्धा सावधान राहणे हे गरजेचे असणार आहे आणि स्वतःला विवादापासून दूर ठेवणे हे त्यांच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे आणि त्याचबरोबर तणावमुक्त जीवन जगणे हे सुद्धा तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे आणि त्यासाठी तुम्ही तुमच्या स्वास्थ्याची सुद्धा काळजी घेणे हे गरजेचे आहे. तर वृषभ राशीच्या जातकांसाठी बुधाचे हे गोचरीचे भ्रमण लाभभावातून होत आहे आणि वृषभ राशीसाठी हा बुध द्वितीयेश म्हणजे धनेश आणि पंचमेश आहे.
वृषभ राशीसाठी ही स्थिती एक श्रेष्ठतम स्थिती असणार आहे, परंतु असे असले तरी देखील सतर्कतेने राहणे हे त्यांच्यासाठी गरजेचे असणार आहे. या कालखंडामध्ये सामाजिक क्षेत्रात सुद्धा वृषभ राशीचे जातक हे कार्यरत असलेले दिसून येणार आहे. धनागमन आणि धनसंचय ह्या दोन्हीतही वाढ होताना दिसत आहे. प्रेमीजनांसाठी हा कालखंड मधुर असणार आहे, तर वैवाहिक जीवन सुद्धा मधुर असलेले दिसत आहे. त्यासाठी वृषभ राशीच्या जातकांनी वैवाहिक जीवनामध्ये सामंजस्याने व्यवहार करणे हे महत्त्वाचे आहे. जे जातक नवीन व्यापार करू इच्छितात त्यांच्यासाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल आहे, परंतु स्वतःच्या स्वास्थ्याची काळजी घेणे हे देखील वृषभ राशीसाठी महत्त्वाचे असणार आहे आणि त्यासाठी आपण आपली दिनचर्या संतुलित ठेवणे हे गरजेचे आहे. आणि बुधाचे गोचरीचे भ्रमण अनुकूल ठरण्यासाठी गणेशाचे पूजन आणि उपासना करणे हे तुमच्यासाठी महत्त्वाचे आणि फायद्याचे असणार आहे. तर मिथुन राशीच्या जातकांसाठी बुध हा ग्रह लग्नेश आहे आणि त्याचबरोबर तो चतुर्थेशही आहे आणि असा हा बुध दशम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे आणि येथे तो आपल्या नीच राशीत आहे. कार्यक्षेत्रामध्ये सतर्क राहण्याचे गरज हा कालखंड सुचवत आहे, परंतु असे असले तरी देखील कार्यक्षेत्रामध्ये मनासारखे यश देखील तुम्हाला मिळताना दिसत आहे. वैयक्तिक आणि सामाजिक अशा दोनही क्षेत्रामध्ये तुम्ही यशस्वी होताना दिसत आहात. नोकरीमध्ये पदोन्नतीचे योग देखील हा बुध घेऊन येताना दिसत आहे. या कालखंडामध्ये तुमची निर्णय क्षमता ही चांगली असलेली दिसून येत आहे. धनागमन हेही तुमच्या मनाप्रमाणे घडून येणार आहे. आर्थिक स्थिती एकंदरीत मजबूत करणारा हा कालखंड आहे. करिअरमध्ये तुम्हाला नव्या संधी मिळण्याची शक्यता सुद्धा हा बुध दाखवत आहे. प्रेमीजनांसाठी हा कालखंड अनुकूल असाच आहे आणि वैवाहिक जीवनात सुद्धा सुमधुरता दिसून येत आहे. जे अविवाहित जातक आहेत त्यांना विवाहाचे प्रस्ताव या कालखंडात येऊ शकतात, परंतु कामाचा व्याप मात्र तुम्हाला जास्त असणार आहे आणि कार्यक्षेत्रामध्ये नवीन प्रोजेक्ट हाती लागण्याची शक्यता सुद्धा या कालखंडात दिसत आहे. त्यासाठी तुम्ही तुमच्या वरिष्ठांची मर्जी राखणे हे सुद्धा तुमच्यासाठी क्रमप्राप्त असणार आहे. गणेशाची उपासना करून बुधाचे हे अशुभत्व मिथुन राशीसाठी सुद्धा कमी करता येणार आहे, कारण हा बुध नीच राशीत आहे हे विसरून चालणार नाही. कर्क राशीसाठी बुधाचे हे गोचरीचे भ्रमण नवम भावातून होत आहे, परंतु कर्क राशीसाठी हा बुध तृतीयेश आणि व्ययेश आहे. व्ययेशाचे नवम भावातून गोचर ही स्थिती मानसिक अशांती निर्माण करणारी तुमच्यासाठी असणार आहे. या कालखंडामध्ये धार्मिक कृत्यात सहभाग तुमचा असणार नाही आणि त्यात तुमचे मन देखील लागणार नाही, परंतु जर परदेशी जाणार असाल तर त्यांच्यासाठी मात्र हा कालखंड उत्तम आहे. जे विद्यार्थी परदेशी जाऊन शिक्षण घेऊ इच्छितात त्यांच्यासाठी हा कालखंड अनुकूल आहे.
या कालखंडामध्ये अनावश्यक खर्च होण्याची शक्यता सुद्धा ही दिसून येत आहे. जर नवीन गुंतवणूक करणार असाल तर त्यासाठी हा कालखंड कर्क राशीसाठी अनुकूल असणार नाही. प्रेमीजनांसाठी सुद्धा हा कालखंड फारशी उत्तम स्थिती दर्शवत नाही आणि स्वास्थ्य चिंता सुद्धा कर्क राशीच्या जातकांना या कालखंडामध्ये सतावण्याची शक्यता ही दिसून येत आहे आणि त्यासाठी त्यांनी आपल्या आहारावर नियंत्रण ठेवणे हे गरजेचे असणार आहे. बुधाचे हे गोचरीचे भ्रमण कर्क राशीला एकंदरीत फारसे अनुकूल असलेले दिसून येत नाही. त्यासाठी गणेशाची उपासना करून बुधाचे हे गोचरीचे भ्रमण अनुकूल सिद्ध होण्यासाठी तुम्हाला मदत मिळणार आहे आणि म्हणून तुम्ही गणेशाची उपासना या कालखंडात नक्की करा. तर सिंह राशीच्या जातकांसाठी हा बुध द्वितीयेश आणि लाभेश आहे असे असून तो अष्टम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. आर्थिक निर्णय या कालखंडात तुम्ही विचारपूर्वक घेणे हे तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असणार आहे आणि या कालखंडामध्ये कोणालाही पैसे उधार देऊ नयेत आणि कोणाकडून उधार घेऊही नयेत, तसेच मोठे ऋणसुद्धा काढू नये. आर्थिक नुकसानीची शक्यता हा बुध तुमच्यासाठी घेऊन येत आहे. दाम्पत्य जीवनात सुद्धा चढउताराची स्थिती हा बुध दाखवत आहे. विवादापासून दूर राहणे हा त्यासमोरचा मूलमंत्र आहे. स्वतःच्या स्वास्थ्याची सुद्धा काळजी घेणे हे सिंह राशीच्या जातकांसाठी महत्त्वाचे असणार आहे आणि तणावापासून सुद्धा स्वतःला दूर ठेवणे हे गरजेचे असणार आहे. त्यासाठी योगाभ्यासाचा अवलंब करणे हे तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे. धनेश आणि लाभेश असे दोनही ग्रह अष्टम भावात आहेत. अष्टम भाव हा आकस्मिकतेचा भाव असल्याने आकस्मिक धनलाभाची शक्यता ही सिंह राशीच्या जातकांसाठी हा बुध घेऊन येत आहे. परंतु असे असले तरी देखील बुधाचे अशुभत्व कमी होण्यासाठी श्री गणेशाची उपासना किंवा संकटनाशन गणेश स्तोत्राचे पठण या कालखंडात सिंह राशीच्या जातकांनी केल्यास त्यांना बुधाचे प्रतिकूलत्व हे कमी होण्यास मदत मिळणार आहे. तर कन्या राशीच्या जातकांसाठी हा बुध लग्नेश आणि दशमेश असून तो सप्तम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. ही स्थिती कन्या राशीच्या जातकांसाठी फारशी अनुकूल स्थिती म्हणता येणार नाही. दाम्पत्य जीवनामध्ये तणावपूर्ण वातावरण या कालखंडात निर्माण होताना दिसत आहे. जे व्यापारी भागीदारीमध्ये काम करतात त्यांच्यात सुद्धा या कालखंडात मतभेद होण्याची शक्यता दिसून येत आहे. कोणतेही महत्त्वाचे निर्णय त्यांनी काळजीपूर्वक घेणे हे कन्या राशीसाठी या कालखंडात महत्त्वाचे असणार आहे. नवी गुंतवणूक जर करणार असाल तर शक्यतो या कालखंडामध्ये त्यांनी करू नये. दाम्पत्य जीवन हे अस्थिर बनण्याची सूचना हा बुध देत आहे. त्यासाठी जोडीदाराचा विश्वास संपादन करणे हे अत्यंत महत्त्वाचे असणार आहे. प्रेमीजनांसाठी सुद्धा हा कालखंड फारशी अनुकूलता दाखवत नाही आणि नातेसंबंध टिकवून ठेवण्यासाठी कन्या राशीच्या जातकांना या कालखंडामध्ये प्रयत्न करावे लागणार आहेत.
कार्यक्षेत्रात सुद्धा तुम्हाला तुमच्या मनासारखे यश मिळताना दिसत नाही. भागीदारीत व्यापार जर करत असाल तर सतर्क राहून काम करणे हे तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे. कन्या राशींनी या कालखंडामध्ये प्रत्येक काम हे सतर्कता बाळगून करणे हा तुमच्यासाठीचा मूलमंत्र आहे. कार्यक्षेत्र आणि वैयक्तिक जीवन अशा दोन्ही क्षेत्रामध्ये तुम्ही स्वतःला सांभाळून काम करणे हे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. आणि कन्या राशीच्या जातकांनी सुद्धा बुधाचे हे अशुभत्व कमी होण्यासाठी श्री गणेशाची उपासना करणे, श्री गणेशाला दुर्वा अर्पण करणे हे तुमच्यासाठी फायद्याचे असणार आहे. अशा रीतीने आज आपण मेष ते कन्या राशीच्या जातकांसाठी बुधाचे हे गोचरीचे भ्रमण कोणते फळ घेऊन येत आहे याची थोडक्यात चर्चा पाहिलेली आहे. पुढील भागामध्ये आपण राहिलेल्या राशींची चर्चा पाहणार आहोत. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषी आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया याच्या पुढील भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.